दारव्हा येथील कबड्डीचे खुले प्रेक्षणीय सामन्याचे उद्घाटन संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, दारव्हा येथे नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना व माननीय नामदार संजय भाऊ राठोड मित्र मंडळ दारव्हाच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक जानेवारी बावीस तेवीस जानेवारीला कबड्डीचे खुले प्रेक्षणीय सामने आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन गुरुवार दिनांक बावीस जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, दारव्हा येथे करण्यात आले.
याप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक शिवसेना जिल्हाप्रमुख श्रीधर मोहोळ, कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष हरिहरभाऊ लिंगनवार, जिल्हा संपर्क प्रमुख उपस्थिती राजूदास जाधव, संचालक यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, शिवसेना दारव्हा तालुका प्रमुख मनोज सिंगी, शिवसेना शहर प्रमुख राजू दुधे, कृषी उत्पन्न बाजार समिती दारव्हा सभापती सुभाष राठोड, उपसभापती सुशांत इंगोले, नामदेव जाधव, माजी उपसभापती पंचायत समिती दारव्हा, प्राचार्य यशवंत पवार, प्राचार्य किशोर राठोड, गणेश भोयर, घनश्याम नगराळे यांचे हस्ते करण्यात आले.
यावेळी उद्घाटन प्रसंगी कबड्डीचा सामना चैतन्य ग्रुप ऑफ स्पोर्ट दारव्हा विरुद्ध जगदंबा क्रीडा मंडळ शहापूर यांच्या दरम्यान खेळण्यात आला. या कार्यक्रमाचे पंच म्हणून क्रीडा प्रशिक्षक गणेश मनवर, सुरेश कान्हे, श्याम पांडे सर, सुनील डंबारे, येवले सर व ओंकार राठोड यांनी केले.